नमस्कार, मी प्रशांत मस्के सर्व शेतकरी बांधवांना सूचित करतो या ठिकाणी का आज आपण या ठिकाणी या प्लॉटवरती आज आपण आलेलो आहे. रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेतीमधला आज मी या ठिकाणी शेतकरी बांधवांना प्रात्यक्षिक त्या ठिकाणी फरक दाखवणार आहे. बरेचसे शेतकरी बांधवांचं म्हणणं असतं का रासायनिक शेती केल्यामुळे उत्पन्नात घट येते, तर पिकावरचा खर्च जो खर्च उत्पन्न आमचं वाढतं, आम्हाला जास्त नफा भेटतो. तर आज मी तुम्हाला शेतकरी बांधवांना सांगतो, आज ह्या ठिकाणी ही भात शेती आहे, ही पूर्णपणे रासायनिक पद्धतीने केलेली शेती आहे. ह्या प्लॉटमध्ये आहे ह्या ठिकाणी DAPचा वापर केलेला आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी युरियाचा त्या ठिकाणी ह्या पिकामध्ये भाताच्या पिकामध्ये वापर केलेला आहे. आज तुम्ही बघत असाल हे भाताचं पीक जे आहे नॅचरली या ठिकाणी कुठल्या प्रकारचं शेणखत वगैरे न वापरल्यामुळं आणि युरियाचा अतिवापर आणि रासायनिक खताचा अतिवापर, त्यामुळे या ठिकाणी ही जमीन आहे ही त्या ठिकाणी कडक बनलेली आहे. आणि तुम्ही बघत असाल हा जो आहे ह्या पिकावरती तांबेरा रोगाचा ह्या ठिकाणी प्रादुर्भाव झालेला आहे, करपा रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. तुम्हाला मी सेंद्रियचा प्लॉट आणि रासायनिक शेतीचा प्लॉट याचा तुम्हाला मी त्या ठिकाणी तुम्हाला समोरासमोर दोन्ही प्लॉटचा त्या ठिकाणी तुम्हाला फरक दाखवतो. ह्या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा जे ओंब्यांचा जे हे आहे ते साधारण तुम्ही बघा ह्या ओंब्या किती काय स्टेजला आहे त्या ठिकाणी खूपच त्या ठिकाणी बारीक ह्या ओंब्या पडलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर तुम्ही जर हा लाईव्ह प्लॉट बघा त्या ठिकाणी तुम्ही हा जो प्लॉट आहे ह्या ठिकाणी जर हा सेंद्रिय पद्धतीने केलेला प्लॉट आहे ह्या दोन्हीमधला फरक बघा, एकाच झाडाला साधारण किती फरक त्या ठिकाणी लागलेला आहे. ह्या ओंब्या बघा तुम्ही त्या ठिकाणी आणि याच्यातला एका झाडातलं या ठिकाणी ह्या फुटवे जास्त असल्यामुळं ह्या जे झाड आहे सेंद्रियमधलं याला त्या ठिकाणी जास्त ओंबे लागलेले आहे आणि या केमिकलचा जो प्लॉट याला फुटवे कमी आहे आणि त्या ठिकाणी याचं उत्पन्न पण त्या ठिकाणी तुम्ही फरक बघू शकता. हे तुम्ही हा शेतकऱ्यांना मी विनंती करतो, हा समोरासमोर त्या ठिकाणचा हा जो आहे तर हा फरक तुम्हाला मी दाखवत आहे. तर आपण या सर्व शेतकरी बांधवांनी Samruddhi ऑर्गॅनिक फार्म कंपनीला त्या ठिकाणी जोडलं जाऊन त्या ठिकाणी जे सेंद्रिय मार्गदर्शन असतील कंपनीमार्फत ट्रेनिंग असन, त्याचबरोबर त्यांचा अधिकाऱ्यांमार्फत वेळोवेळी मिळणारं मार्गदर्शन जे आहे, त्याचबरोबर जे सेंद्रिय प्रमाणीकरण असन ह्या गोष्टीचा जो आहे त्या ठिकाणी लाभ घ्यावा आणि जे काही शेतकरी बांधवांना निश्चित त्या ठिकाणी कंपनीमार्फत अतिरिक्त सेंद्रिय शेतमाला अतिरिक्त त्या ठिकाणी बाजारभाव मार्केटपेक्षा दिला जातो आणि ह्या समृद्धी ऑर्गॅनिक फार्मचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फायदा करून घ्यावा आणि आपल्या त्या ठिकाणी शेतीची उन्नती आणि आपली प्रगती त्या ठिकाणी करून घ्यावी, ही मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो.